आज वसंत देशमुख हे पांडुरंग परिवारातील सदस्य हे त्यांचे आज कासेगाव येथे विचारविनिमय बैठक आहे आणि त्यामुळे कुठेतरी पांडुरंग परिवारात फूट पडली का याबाबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत प्रशांत देशमुख आहेत. आपण त्यांच्याशी अनेक प्रश्नावर त्यांच्याकडून जा त्यांचं मत जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज कासेगावात वसंतनाना देशमुख हे तुमच्या परिवारातील सदस्य आहेत, कारखान्याचे संचालक देखील आहेत आणि त्यां त्यांनी आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारविनिमय बैठकीचं आयोजन केलंय, याकडे तुम्ही कसं पाहताय?
काय आहे, पंढरपूर तालुका बावीस गावं आणि पंढरपूर शहर हे यांची म्हण आहे की शहाण्याचं चाकर व्हावं पण येड्याचं धनी होऊ नये, अशी अवस्था होऊन बसलेली आहे. येड्याचं कोण धनी होणार आहे? अहो, आजपर्यंत ह्या पांडुरंग परिवारानं ह्या माणसासाठी काय केलं नाही. आणि आज मी कालपासून बघतोय टी व्हीवर त्यांनी बातम्या वगैरे दिल्या त्या. माझी विनंती आहे पत्रकार बंधूंना सुद्धा की उगाचच एखाद्याला इतकं बी मोठं करायची काही गरज नाही. की दोन हजार चौदालाही परिचारकांना प्रशांत परिचारक उभा राहायचे म्हणले तेव्हाही विरोध केला. दोन हजार नऊ साली तर ह्यांनी हात वर करून विरोध केला. परिचारक घराण्याला सोडून कुणालाही पवारसाहेबांनी तिकीट द्यावं, आम्ही त्या मागं जाऊ. त्या टायमाला परिचारकांना थांबवून विजयसिंह मोहिते पाटलांना तिकीट देण्याचं काम करण्यामागचं षडयंत्र ह्यांचंच आहे. आणि त्या बिचाऱ्या विजयदादाला पंढरपूर तालुक्यामध्ये आणून मला मागचे सगळे तुम्ही व्हिडिओ काढा आणि त्यात विजयदादाच्या प्रचारात ही कुठं दिसतात का दाखवा. म्हणजे विजयदादाला माळशिरसवरून पंढरपूर आणण्यामागे ह्यांचा हात आणि पाडण्यामागे बी यांचा जात. म्हणजे जिथं जिथं हे जातील तिथे तिथं हीच धंदा ह्यांनी केलेला आहे. आणि मग त्या टायमाला विरोध केला परिचारक नको म्हणून, आणि पुन्हा परिचारकांच्या पुन्हा पाया पडले की आमचं झालेलं झालं, चुकलं, आता आम्हाला सामावून घ्या, कारण ह्यांना सवय लागली पद दिलं की थांबायचं.
बर
आतापर्यंत ह्यांनी इतक्या आता पंढरपूर तालुक्यामध्ये चर्चा आहे की हे उमेदवार म्हणून निघाले, ह्यांनी कायम खेपाच टाकलेल्या. पहिल्यांदा टाकली प्रकाश पाटलांची खेप, परिचारक पांडुरंग परिवारातून बाहेर घालवलं. पुन्हा नरसाप्पा देशमुख ही सात लोक असतील यांच्याबरोबर अं, आप्पासाहेब भवाळकर जाधव असतील, सी पी बागल असतील, ह्यांची खेप टाकली. पुन्हा राजाबापू पाटील असतील, अशा प्रत्येक जणाला घालून हे पुन्हा माघारी येऊन थांबले.
बर
म्हणजे ह्यांच्या मागे आपण ओळखायचं हे विरोध प्रचार करायला करा लागलेत, असं झालं की ही कुणाला तर मातीत घालणार आहेत आणि पुन्हा ही माघारी येईल. जनता सुद नाही पंढरपूर तालुक्यातली, जनतेने ओळखलंय की आता कोणाला तर मातीत घालायचं दिसतंय म्हणून यांनी परिचारकाला विरोध केलाय. आणि पुन्हा माघारी पुन्हा परिचारकाचं येऊन पाय धरायचं, माझं चुकलं म्हणायचं आणि पुन्हा म्हणायचं मला पांडुरंग कारखान्याला दोन वर्ष चेअरमन करा मग मी तुमचा आहे.
बर
हे ह्यासाठी चाललेलं नाटक आहे. हे विधानसभेला वगैरे कुठेही उभा राहत नसते. याआधी असं बऱ्याचदा नाटक झालेलं आहे.
हां
त्यामुळं जनतेनं ठरवलंय आणि जनता सुज्ञ आहे की शहाण्याचं चाकर व्हावं पण येड्याचं धनी होऊ नये, त्यातला हा प्रकार आहे.
आज विचार विनिमय बैठक आहे, काय निर्णय होईल असं तुम्हाला काय वाटतं?
आता मला सांगा, विचार विनिमय बैठकीला फक्त विधानसभा मतदारसंघातली लोक किंवा मतदार असावेत.
तुम्ही
चळे असल, आंबे असल, सरकुली असल, हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेमध्ये हे गावं येत नाहीत, तरी सुद्धा ह्या लोकांना माणसं पाठवून निरोप देऊन बोलवून घेण्याचं काम चालू आहे. मग हे फक्त स्टंटबाजी आहे, हे विचार विनिमय नाही. मालकाकडनं परि पांडुरंग परिवाराकडनं अजून काय मिळतंय का ह्याच्यासाठी चाललेलं हे सरळ सरळ नाटक आहे. आणि हे तुम्हाला थोड्या दिवसात दिसेल. तिकीट पुन्हा नाही दिलं म्हणून मी माघारी पांडुरंग परिवारात आलो, हे तुम्हीच आम्हाला सांगणार आहेत उद्या.
बर नाही, तुमचे नेते प्रशांत परिचारक यांनी देखील आजपर्यंत असं भाष्य केलं नाही की मी निवडणुकीला उभा राहणार आहे. त्यामुळं ही कार्यकर्त्याची भावना देखील असू शकते की पांडुरंग परिवारातील एखाद्या सदस्यानं या निवडणुकीला हां
पांडुरंग परिवाराच्या पांडुरंग परिवाराच्या वतीनं आम्ही गेली एक महिना झालं कार्यकर्त्यांच्या गाववाईज मिटिंगा घेतोय.
बर
हे आपल्याला ज्ञात असेल की आम्ही प्रत्येक गावाला विचारायचं काम चालू आहे की बाबा उभा राहायचं का, कशा पद्धतीने उभा राहायचं, कुठल्या पक्षातनं उभा राहायचं. बहुतांश लोकांचं असं मत आहे की आपण बाबा अपक्ष उभा राहावं.
बर
मग ही निवडणुकीचीच तयारी आहे ना, नाही कशी. आणि बऱ्याचशा आपल्या चॅनलला पण आलं होतं की बाबा परिचारकांची तयारी चालली, ते कुठल्या पक्षातनं उभा राहणार, मध्ये काय लोकांनी उठवलं होतं तुतारीतनं उभा राहणार, काय लोकांनी उठवलं होतं भाजपमधनं उभा राहणार. पण आमची तयारी सध्या तरी अपक्षमधनं तयारी चाललेली आहे. त्यात प्रशांत मालकांनीच सांगावं असं काय नाही, एक कार्यकर्ता म्हणून माझंही नाव प्रशांत आहे, मी जरी सांगितले तरी पुरेसं आहे.
बर. आता येणाऱ्या काळात जर वसंतनाना देशमुख हे आपल्या परिवारातून बाहेर जाऊन त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं तर याचा पांडुरंग परिवारावर किंवा परिचारक कुटुंबावर मताच्या बाबतीत किती परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
याआधी दोन हजार चौदाला राष्ट्रवादी पक्ष फर्मात असताना पांडुरंग परिवारातनं फुटून एक कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा राहिला होता. किती पांडुरंग परिवाराला फरक पडला? दोन का अडीच हजार मतं त्यांना पडली. तीच पुनरावृत्ती होता होणार आहे.
बर
एक दोन ते तीन हजार मताच्या आसपास मतं पडतील फार तर, ह्याच्यापेक्षा जास्त काही पडणार नाही.
बर.
ही पांडुरंग परिवारातनं एखादा माणूस बाहेर गेल्यानंतर पंढरपुरातली जनता सुज्ञ आहे, कुणी ऍक्सेप्ट करत नाही. ही हित टिकला नाही मग आपल्यापाशी कसा राहील हे प्रत्येकजण जाणून घेत आहे. त्यामुळं दोन तीन हजाराच्या मताचा फक्त फरक पडेल, ह्याच्यापेक्षा जास्त पडत नाही. आणि अजून एक, जे पंढरपूर मंगळवेढ्यातनं उभा राहायला निघालेले उमेदवार आहेत त्यांचं मला माझं आव्हान आहे त्यांना की त्यांनी मंगळवेढ तालुक्यातली न चिठ्ठी पुढे घेता गावांची फक्त नावं त्यांनी वाचून दाखवा, पटा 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 नावं घेऊन आम्ही बिनाशर्त पाठिंबा त्यांना देऊ.
आज जर
अभ्यास तर मग मंगळवेढ्याला आमदार व्हायचा म्हणल्यावर करायला पाहिजे. गावं कोणती आहे ती कोणती नाही, फक्त गावाची नावं त्यांनी घेऊन दाखवावीत. आमचा पाठिंबा राहील, आव्हान आहे आमचं त्यांना.
हे होते प्रशांत देशमुख आणि यांच्या मतानुसार वसंत नाना देशमुख हे ज यांचं जरी बंड हे आज अ, ब- त्यांच्या विचारविनिमय बैठकीनंतर जर झालं तर त्यांचा जास्त मोठा परिणाम हा पांडुरंग परिवारावर किंवा प परिचारक कुटुंबावर होणार नाही, असं त्यांनी त्यांचं मत हे सांगितलेलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.